Maharashtra विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया संपलेली आहे. त्यानंतर राजकीय नेते आपला वेळ कुटुंबासोबत घालवताना पाहायला मिळत आहेत. मात्र छत्रपती संभाजीनगरमधील शिवसेनेचे आमदार संजय शिरसाठ हे मतदान संपताच आपल्या कार्यालयामध्ये जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी काम करत असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि यावेळी त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
मतदान संपलंय, आता राज्यात प्रतीक्षा आहे ती निकालाची, कोण निवडून येणार आणि कोणाची सत्ता बनणार. या सगळ्यात नेते मंडळी गेली काही दिवस खूप जास्त बिझी होती, काही नेते मंडळी आज रिलॅक्स होते. मात्र औरंगाबाद पश्चिमचे आमदार संजय शिरसाठ सकाळीच येऊन ऑफिसला बसले आहेत आणि काहीतरी काम सुरू आहे. काय थकले नाही वाटतं तुम्ही?
नाही, निवडणूक आहे, काल संपली, मतदान संपलं, आता दुसरा पार्ट सुरू झाला आणि हे वर्षानुगिनती आमचं चालू असतं. रुटीन जे काम आहे ते आपण करत असतो, म्हणून आम्हाला थकवा हा कालचा तिथपर्यंत सोडून दिला. आज लोकांना भेटणं, लोकांशी बोलणं, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं हा आमचा रोजचा जो काही रुटीन जॉब आहे ते आम्ही करायला सुरुवात केलेली आहे.
काम सोडून काही मित्रांसोबत गप्पा टप्पा गेली काही दिवस बरेच खूपच जास्त व्यस्त होते, अगदी रात्री मध्यरात्रीपर्यंत सुद्धा.
नाही, कालचा दिवस तर मी मस्त जाऊन घरी जाऊन फ्रेश होऊन घरीच बसलो. आज काही मित्र निश्चित येतील, काही लोकांचे अभिनंदनाचे फोन असतात, काही लोकांचे मेसेज असतात, त्यांना बोलणं किंवा ठीक आहे तुम्ही मला सहकार्य केलं त्यांचे आभार मानणं, हे सगळं फोन फ्रेंड होतील. परंतु जाहीर आभार हे 23 तारखेला त्यांचे निश्चित आम्हाला मानावं लागतं.
तुम्ही रिलॅक्स आहात?
एकदम रिलॅक्स आहे, एकदम 100% मी जिंकणार आहे.
जिंकण्यास कॉन्फिडंट आहात? व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.
Zee 24 Taas.